नमस्कार. गीतांजलीमधील पंच्याऐंशीवी कविता आहे आपल्या कर्माची फळं आणि शांती. स्वामींच्या दरबारातून सैनिक जेव्हा बाहेर पडले तेव्हा त्यांनी आपली शक्ती कुठे लपवून ठेवली? त्यांची शस्त्रास्त्र आणि चिलखतं कुठे होती? जेव्हा आपल्या स्वामींच्या दरबारातून सैनिक बाहेर पडले तेव्हा त्यांच्यावर बाणांचा वर्षाव झाला. ते केविलवाणे आणि असहाय्य वाटले. पुनरेकवार ते जेव्हा स्वामींच्या दरबारात गेले तेव्हा त्यांनी आपली शक्ती कुठे लपवली? पुन्हा एकदा आपल्या स्वामींच्या दरबारात सैनिक गेले तेव्हा त्यांनी आपल्या तरवारी, धनुष्यबाण खाली टाकले. त्यांनी आपल्या कर्माची फळे मागे ठेवली होती आणि शांती त्यांच्या भाळी लिहिली होती. धन्यवाद.